बनावट दाखला रॅकेट प्रकरणी विजयभाऊ चौधरी यांची चौकशी व्हावी, आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची मागणी. नंदुरबार प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यात उघडकीस आलेल्या बनावट दाखला रॅकेट प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणाची माहिती आधीपासून असूनही ती पोलिसांना का देण्यात आली नाही, असा थेट सवाल आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी यांना उद्देशून उपस्थित केला आहे. जर विजयभाऊ चौधरी यांना या रॅकेटची माहिती अनेक दिवसांपासून होती, तर त्यांनी ती माहिती तात्काळ पोलीस प्रशासनाला का दिली नाही? अशी माहिती लपवली गेली असल्यास तोही गंभीर गुन्हाच ठरतो. त्यामुळे विजयभाऊ चौधरी यांची सखोल चौकशी करण्यात यावे, अशी ठाम मागणी आमदार रघुवंशी यांनी केली आहे. नंदुरबार येथील आमदार कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी विविध स्थानिक प्रश्नांवर सविस्तर भूमिका मांडली. बनावट दाखला प्रकरणासंदर्भात भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी तसेच माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केलेल्या आरोपांवरही आमदार रघुवंशी यांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली. आमदार रघुवंशी म्हणाले की बनावट दाखला रॅकेट हे अत्यंत गंभीर स्वरूपाचे प्रकरण असून यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. मात्र वास्तव हे आहे की दाखला काढताना नगराध्यक्षांची सही लागत नाही, तरी देखील काही मंडळी जाणीवपूर्वक दिशाभूल करून आरोप करत असतील तर त्याचीही चौकशी झाली पाहिजे. या प्रकरणात जो कोणी दोषी असेल, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, त्याच्यावर कायद्यानुसार कारवाई झाली पाहिजे. राजकारणासाठी या गंभीर प्रकरणाचा वापर न करता सत्य बाहेर येणे महत्त्वाचे आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान बनावट दाखला रॅकेट प्रकरणात सर्व संबंधितांची चौकशी करून सत्य समोर आणावे, अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली असून निष्पक्ष तपास होण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली.
याच्या संदर्भात महामंत्री विजूभाऊ चौधरीने सुद्धा आरोप केलेले आहेत की 7 वर्षापासून हे रॅकेट सुरू होतं. 7 वर्षापासून जर विजूभाऊला माहिती होती तर विजूभाऊने का प्रशासनाला ती माहिती दिली नाही, याचा माझा स्पष्ट आरोप आहे. एकतर विजूभाऊंनाच पहिले पोलिसांनी ताब्यात घ्यावं आणि त्यांच्याही आणि हिनाताईचा बी जबाब नोंदवावा की याच्या इन्व्हॉल्व आहे. कोणी बी सत्ताधारी इन्व्हॉल्व असेल तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे या मताचा मी आहे. सत्ताधारी असो का विरोधी पक्षाचा असो, जे गैरकृत्य आहे ते गैरकृत्य आहे, ते कोणी केलं असेल तर त्याला पनिशमेंट व्हायलाच पाहिजे. मी जामियाच्या बद्दल बोललो, जामियाचा जो बी तपास करतात आहे तेच सगळं विजूभाऊ बोलतो. तर विजूभाऊच्या अंडरमध्ये तपास सुरू आहे का तपास अधिकारी विजूभाऊला ब्रीफ करतो एसपीच्या बदले, हे मला माहीत नाही. आणि याची खरंच चौकशी एसपी साहेबांनी केली पाहिजे की एवढी इतभू माहिती खाजगी माणसांना कशी मिळते. किरीट सोमय्या आले तिथं, मग पुढे काय झालं? किरीट सोमय्या मालेगावला आले, काय झालं? 4 बी दाखले निघाले नाही मालेगावला. पण एकंदरीत हे जे बी प्रकार आहे, फक्त केले ते मुसलमानांनीच केले असं नाहीये. एखाद्या माणसाने चूक केली याचा अर्थ ती एका जातीवरती नका घेऊन जाऊ, मग त्याच्यामध्ये कोणी बी असेल त्याच्या शासन व्हायलाच पाहिजे. आहेत ना दोन, एक शिपाई आहे आणि एक टेम्पररी तात्पुरता लावलेला कोळी म्हणून आपल्याच तालुक्यातला अमळथ्याचा पोरगा आहे, तो आहे. त्यांना दोघांना अटक केलेलीच आहे. 2 सायबर कॅफेवाले आहेत मला वाटतं, असे 4-5 लोक अटक आहेत. आदिवासी खात्यामध्ये एवढा भ्रष्टाचार झाला होता, डॉक्टर साहेबांनी काही केलं का? पश्चाताप केला? नाही केला. कारण डिपार्टमेंटचा शिपाई, डिपार्टमेंटचा कारकून काय करेल? त्याच्यासाठी जर मंत्र्याला दोष देणार असाल, मंत्र्याच्या सह्या असून बी काही झालं नाही, तर इथं तर नगराध्यक्षाची सही लागतच नाही. सीओची डिजिटल सिग्नेचर आहे. सीओच्या डिजिटल सिग्नेचरनेच जन्म दाखला आणि हे मिळतात, लग्नाचे सर्टिफिकेट सुद्धा त्यांच्या सहीने मिळतात, पदाधिकाऱ्यांपर्यंत येत.